इथे पाण्याचा त्रास, कचरा कुंडीचा त्रास, म्हणजे बऱ्याचपैकी त्रास आहेत लोकांना की व्हायला पाहिजे, तसा व्हायला पाहिजे, आम्ही हे कामं केले, आम्ही गार्डन बनवला.
एकंदरीत
म्हणजे गार्डन बनवलं तर गार्डन आहे कुठे? फक्त ॲडव्हर्टायझिंगमध्ये विकास दिसतोय, बाकी विकास बोलायला गेलं तर विकास आहेच नाही.
हं.
रस्त्याचे कामं केलं तर रस्ता आहे कुठे? नवी मुंबईपेक्षा पनवेल महानगरपालिकाचा टॅक्स ते भरपूर आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये काही फॅसिलिटी भेटली नाही आहे.
हं.
हे जे डेव्हलपमेंट झालं आहे हे पाच वर्षाच्या टर्म नंतर झालं आहे.
हं. हं.
मग हे कुठलेही नगरसेवकनी नाही केलं आहे, हे ॲक्च्युअलमध्ये पनवेल महानगरपालिकाने केलं आहे.
अच्छा.
म्हणजे याचा क्रेडिट हे लोक घेतात की आम्ही रस्ता बनवला, हे आमच्या गव्हर्नमेंटमध्ये झाला, मी नगरसेवक होतो तेव्हा झाला.
हं. नमस्कार, मी श्रेयस चौरे. Potholes of Panvel या चॅनलमार्फत आपण घेऊन आलेलो आहोत पॉडकास्ट प्रश्न पनवेलकरांचे. आजच्या भागात आपल्यासोबत आहेत कळंबोली प्रभाग क्रमांक आठमधील आम आदमी पार्टीचे शिवकुमार यादव. आज आपण कळंबोलीतल्या एकंदरीत ज्या समस्या आहेत त्या त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत त्याच्याबद्दल, आणि ज्या काही येणाऱ्या पार्श्व महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय एकंदरीत त्यांचा जो अजेंडा असणार आहे त्याबद्दल आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर्वप्रथम आपला एक थोडक्यात परिचय सांगा आणि काय एकंदरीत आपला अजेंडा आहे तो एक थोडक्यात सांगा.
नमस्कार, माझं नाव शिवकुमार जयशंकर यादव आहे.
हं.
मी या इलेक्शनला होणारा याच्यामध्ये पनवेल महानगरपालिकामध्ये ॲज अ कॅन्डिडेट मी आम आदमी पार्टीमधून उभा आहे, प्रभाग क्रमांक आठ ड मधून.
हं. हं.
आणि मी रिप्रेझेंट करणं म्हणजे रिप्रेझेंट करतो आहे स्वतःला की म्हणजे आपण या भागामध्ये काही कामं करू शकतो, म्हणजे चांगले रस्ते देऊ शकतो, चांगले काय समाज आपला कसा काय, म्हणजे जे माझा समाज म्हणजे वैयक्तिक एखादा सिलेक्टेड समाज नाही, हे वॉर्ड माझा पूर्ण समाज आहे, याला कसं मी चांगलं बनवू शकतो हे मी लोकांकडे जाऊन डोर टू डोर त्यांना मी एक्सप्लेन करतोय की आपण आपल्यासाठी काय चांगलं करू शकतो.
अच्छा. आणि एकंदरीत काय राजकीय वातावरण आहे सध्या कळंबोलीत? कारण ह्या वेळेला असं बघ बघतोय आपण की बरेच छोटे मोठे पक्ष पण निवडणूक लढवत आहेत, तर एकंदरीत काय भरपूर टफ फाईट आहे असं मला दिसतंय. तर एकंदरीत काय वातावरण आहे कळंबोलीत?
हा टफ फाईट आहे, पूर्णपणे टफ आहे, कारण की जे ऑलरेडी सिटिंग नगरसेवक होते, माजी नगरसेवक ज्यांना आपण बोलू शकतो, त्यांनी काही अशी काही कामं केली नाही आहेत की म्हणजे ते जाऊन लोकांकडे हक्काने बोलू शकतो की आम्हाला मतदान करा.
हं. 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 हं.
हे काम नाही झाले म्हणून यांना जाऊन स्वतःला इंट्रोड्यूस करायला लागतोय.
हं.
म्हणजे दोन हजार सतरा साली आपल्या इथे महानगरपालिका स्थापित झाली, त्याच्यानंतर मग इलेक्शन झाल्यानंतर गव्हर्नमेंट ज्या ज्याची आहे त्यांचीच महानगरपालिका पण बनली, त्यांच्यामार्फत काही कामं अशी काही झाली नाहीत, पण टॅक्सची लुटालुटी बऱ्याचपैकी झाली आहे.
हं. महानगरपालिका बनली. हो. हं.
आणि सामान्य जनता जे गोरगरीब ॲक्च्युअल मिडल क्लास आपण जो बोलतोय त्याच्यावरती जो महानगरपालिका कर असो किंवा टॅक्स ज्याच्यामार्फत आपण बोलू शकतो, ते त्यांच्याकडे त्यांच्या डोक्यावरती आणि त्यांच्या पॉकेटवरती
हं. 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 हं.
जाम लात लागली आहे त्यांच्यावरती. आणि सांगायला गेलो तर आपण बोलतोय की असा की व्हायला पाहिजे, तसा व्हायला पाहिजे, आम्ही हे कामं केले, आम्ही गार्डन बनवला. जर गार्डन बनवलं तर गार्डन आहे कुठे? रस्त्याचे कामं केलं तर रस्ता आहे कुठे? मग खड्डा कुठे आहे? पाणी येत नाही लोकांना. आज ही सिडकोची पुराणी व जुनी वसाहत आहेत, इथे पाण्याचा त्रास, कचरा कुंडीचा त्रास, म्हणजे बऱ्याचपैकी त्रास आहेत लोकांना.
म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणणं आहे की बऱ्याच प्रमाणात जो विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही.
ना विकासच्या नावाने फक्त ॲडव्हर्टाइजमेंट झाली आहे, फक्त ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये विकास दिसतोय, बाकी विकास बोलायला गेलं तर विकास आहेच नाही, फक्त नावात विकास आहे.
ॲडव्हर्टाइजमेंट झाली. हं. हं. हं.
विकास झाला, विकास झाला, कुठं तर विकासचा आवाज येतो, विकास मी इथे आहे, पण झाला नाही.
परंतु आज बऱ्याच प्रमाणात आज बघितलं आपण की भाजप सांगते की कुठेतरी आम्ही जी डेव्हलपमेंट आहे ती चालू केलेली आहे आणि येणाऱ्या काळात दोन हजार तीसचं विजन घेऊन आम्ही प्रत्यक्ष त्यात उतरलेलो आहे.
माझं म्हणणं असं आहे, ज्यांच्याकडून पूर्णपणे केंद्रापासून राज्यातून आणि इवन महानगरपालिका पण त्यांचे त्यांच्या हातात असते, मग ते त्यांना एवढा विकास करायला टाईम का लागतोय?
हं. हं. हं.
केंद्र तुमचा, राज्यामध्ये गव्हर्नमेंट तुमची, महानगरपालिका पण तुमची, मग एवढा लेट कसं काय होतं कामाला?
हं. अच्छा.
मात्र टॅक्स घेणं ह्याच्यात महानगरपालिका टॅक्स असो, डेव्हलपमेंटच्या खाली काही कामं नसो, पण ते बरोबर घेता येतो. आपण एक एक्झाम्पल देतो की जसा एखादा रोड कन्स्ट्रक्शन असतो, रोड कन्स्ट्रक्शन टोल आधी नाही लागत, टोल नंतर लागतो, बरोबर आहे?
टोल आधी नाही लागत, बरोबर. हो. हं.
पहिले चांगला रोड मग टोल.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही महानगरपालिकाचा टॅक्स जो घेतला आहे तो चांगला घेतला आहे, मग त्याच्या अगेन्स्ट तुम्ही फॅसिलिटी काय दिली आहे?
हं. हं. हं.
तुम्ही त्या महानगरपालिकाचा कर जो पेज वाचला तर तुम्ही त्यात असतो की स्कूल बऱ्याचपैकी म्हणजे एक्सेट्रा जे पण महानगरपालिकाच्या अंडरमध्ये येतो.
हं. हं. तरी तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे काय फॅसिलिटीज द्यायला पाहिजे होत्या आणि जे अजूनपर्यंत पूर्णत्वास आलेले नाहीत किंवा काही सर्व्हिसेस अजून हेच फॅसिलिटीज केलेले नाहीत त्यांना?
सर्व्हिस बऱ्यापैकी जास्ती म्हणजे अपेक्षा होती पनवेलकरांची, कारण की आज बघायला गेलो तर मुंबईपेक्षा, नवी मुंबईपेक्षा पनवेल महानगरपालिकाचा टॅक्स ते भरपूर आहे आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये काही फॅसिलिटी भेटली नाही आहे.
हं. हं.
आज तुम्ही जर खारघरपासून किंवा पनवेलपर्यंत जात असाल, सिटी रोड, हे जे डेव्हलपमेंट झालं आहे हे पाच वर्षाच्या टर्म नंतर झालं आहे.
हं. हं.
मग हे कुठलेही नगरसेवकनी नाही केलं आहे, हे ॲक्च्युअलमध्ये पनवेल महानगरपालिकाने केलं आहे.
अच्छा.
म्हणजे याचा क्रेडिट हे लोकं घेतात की आम्ही रस्ता बनवला, हे आमच्या गव्हर्नमेंटमध्ये झाला, मी नगरसेवक होतो तेव्हा झाला, काही झाला नाही आहे.
हं.
नुसता आणि नुसतं लोकांना फसवलं गेलेलं आहे पूर्णपणे.
हं. हं. आता एकंदरीत कळंबोली फार जुनी पूर्वी पूर्वीपासूनची वसाहत आहे आणि इथं पाणी पावसाळ्यात बऱ्याच प्रमाणात साचतं. असं एकंदरीत दोन मागच्या दोन तीन पावसाळ्यांमध्ये इथे भरपूर प्रमाणात पाणी साचलं होतं. तर त्यासाठी जर तुम्ही समजा तुमची जर सत्ता आली किंवा तुमची सत्ता म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून, तर तुमची काय त्याच्यावरती पावले असणार आहेत?
एक्झाम्पल बघायला गेलो तर बघा, गेली तीन वर्षाचं नाही, इथे प्रत्येक वर्षाचा प्रॉब्लेम आहे.
हं.
पाणी भरणं हे ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम आहे. आपण त्याला सॉल्व कसं करू शकतो? पावसाच्या आधी आपण गटारी चांगल्यापणे क्लीन केली पाहिजे, ते चांगल्यापणे होत नाही.
हं. हं.
जे ठेकेदार असतात ते फक्त नावापुरती कामं करतात आणि बाकी काय ते सोडून टाकतात.
हं.
मग त्याचा प्रॉब्लेम इम्पॅक्ट डायरेक्टली पावसामध्ये पडतो लोकांना.
हं.
पूर्णपणे कमरा एवढे पाणी होतं तिथे आणि कोण बघायला येत नाही.
हं. हं.
माझं म्हणणं आहे की तुम्हाला जर माहीत आहे की तीन वर्षापासून जर पावसामध्ये पाणी कमराबरोबर येतोय, मग तुम्ही पावसाच्या आधी प्रिकॉशन काय ना घेता?
शंभर. हं. काय उपाययोजना करत नाहीत का? म्हणजे पा जेव्हा पावसाळा येतो तेव्हा काय उपाययोजना होतात का नाही?
हे बघा, यांचा यांचं करणं असं आहे की लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या आधी त्यांना प्रॉब्लेम देऊन आम्ही तिथे जाऊन चेहरापट्टी करू की हे अमुक अमुक दादा, हे अमुक अमुक शेठ, तुमच्या घरी पाणी भरला होता, येऊन भेटून गेले.
हं. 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 हं.
फक्त हेच करणार आहेत.
अच्छा.
प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याच्या मागे यांचा पूर्णपणे इन्व्हॉल्वमेंट किंवा
म्हणजे कुठेतरी एकीकडे सहानुभूती द्यायचा प्रकार चालू आहे.
फक्त सहानुभूती, मी तुमच्या बरोबर आहे आणि मी तुमच्या बरोबर राहणार, पण जेव्हा प्रॉब्लेम असेल तर मी सहानुभूती देणार आणि जेव्हा प्रॉब्लेम नसणार तर मी तुम्हाला बघायला सुद्धा येणार नाही.
हं. हं.
आज जे पाच वर्ष आठ वर्ष झाले पनवेल महानगरपालिकाला स्थापित होऊन, बघायला गेलो तर पाच वर्षाची पूर्ण महानगरपालिकाची टर्म होती.
हं. हं. हं.
त्या पाच वर्षामध्ये कामाच्या नावाने फक्त लोकांची फस फसवणूक झाली आहे, फक्त फसवणूक.
फसवणूक झाली. हं.
रस्ता वगैरे काही चांगला नाही आणि फॅसिलिटीज एक्झाम्पल आज आपण बोलतोय की आपला जो देश आहे तो तरुण युवा पिढीचा देश आहे, मग त्या अगेन्स्ट आपण काय करू शकतो? ठीक आहे, आपल्याकडे आज ग्राउंड नसेल तर महानगरपालिकाचे किंवा सिडकोच्या अंडरमध्ये जे आज पूर्णपणे ते गार्डन आहेत, जर या यांच्यामधला जर नगरसेवक मला जर लोकांनी निवडून दिला तर मी माझा हिशोबाने माझा काम असेल तर जे यूथ आहेत त्यांना मी गार्डनमध्ये टर्फची फॅसिलिटी देऊ, तर त्यांना बाहेर काही त्रास होणार नाही क्रिकेट खेळायचा.
हं. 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 हं.
आज तुम्ही बघायला गेलं तर लोकांना क्रिकेट खेळायला गार्डन नाही आहेत.
हं.
मी आजच्या चार दिवसा पहिले गार्डनमध्ये गेलतो राऊंड मारायला, तिथे छोटी मुलं म्हणजे एक सात आठ वर्षाची कबड्डी खेळत होते.
हं. हं.
मग तिथे पोलीस येऊन बोलतायत इथे कबड्डी क्रिकेट फुटबॉल अजिबात खेळायचा नाही.
पण कुठेतरी ते भाजपची जी सत्ता सत्ता होती त्या काळी आत्ता त्यांनी जाहीरनामा काढला तर ते सांगतात आहे ना की आम्ही प्लेग्राऊंड उपलब्ध करून दिले, बरेचसे असे स्पोर्ट्ससाठी किंवा गार्डन जे तुम्ही म्हणताय ते डेव्हलप करून दिले म्हणतात ते.
कुठे डेव्हलप करून दिले त्यांना दाखवायला सांगा ना.
हं.
आणि अजून अ, बरेचसे असे हं.
फक्त डेव्हलपमेंट फक्त त्यांचे जाहिरातमध्ये असते, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असते, फक्त बोलण्यापर्यंत असते.
हं. हं. हं.
कुठे दाखवा ना एखादा गार्डन तुम्ही डेव्हलप करून दिलं आहे लोकांसाठी किंवा चांगल्या यूथला म्हणजे क्रिकेट खेळण्यासाठी किंवा गार्डन तुम्ही दिलं आहे ते दाखवा ना.
हं. हं. हं.
फक्त बोलून का दाखवता?
हं.
हे जेवढ्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आणि पॅम्पलेटवरती हे खर्च करतात, आम्ही हे केलं ते केलं, खरंच केलं पाहिजे होतं ना.
हं. हं.
आम्ही स्वतः त्यांना ॲप्रिशिएट केलं असतं की तुम्ही खरंच चांगली कामं केलीत.
बरं.
कामं काही नाही केलेत, फक्त टाइमपास केला आहे लोकांचा पण स्वतःचा पण, फक्त टाइमपास झाला आहे.
हं. हं. बरं, ह्या व्यतिरिक्त कळंबोलीत असे काय प्रामुख्याने मुद्दे आहेत जे म्हणजे आता हे पाणी, नंतर लाईटचं झालं, रस्त्यांचं झालं, ह्याच्यावरती प्रत्येकजण निवडणूक लढवतो. पण तुम्ही जर सत्तेत आला तर तुम्ही कशा प्रकारे एक नवीन जनरेशनला घेऊन तुम्ही सोबत त्यांच्यासोबत कशा प्रकारे ते प्रॉब्लेम सोडवणार किंवा नवीन टेक्नॉलॉजीचं you utilise करून?
मी तुम्हाला एक मी तुम्हाला एक सांगतो, आमची आम आदमी पार्टी दिल्लीपासून पंजाबपर्यंत आज आमची गव्हर्मेंट आहे.
हं. हं.
गुजरातमध्ये महानगरपालिकामध्ये पण तीस सीट आमची आहे.
हं.
आणि तुम्हाला याच्या पहिले मला सांगायचं होतं की मी एक ॲज अ समाजसेवक म्हणून गार्डनचा प्रॉब्लेम असो, रस्त्याचा प्रॉब्लेम असो, गटारीच्या झाकणचा प्रॉब्लेम असो, मी कुठल्याही नेत्याकडे न जाता मी डायरेक्टली महानगरपालिकामध्ये स्वतः जाऊन आणि त्यांच्या अधिकारीशी बोलून मी ते कामं करून घेतलेत.
हं. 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 हं.
स्ट्रीट लाईटचा काही प्रॉब्लेम असतो, माझ्या इथल्या लोकांचा मला फोन येतो, अरे आमच्या इथली लाईट बंद झाली आहे.
हं. हं.
मग तुम्ही मला का बोलतो? मी एखादा विचारला, आपल्याकडे ऑलरेडी आहेच ना नगरसेवक, त्यांना विचारा ना.
बरोबर, बरोबर.
बोलतो ते कुठे येतात विचारायला, पाच वर्ष झाले त्यांना आम्ही बघितलं सुद्धा नाही.
हं. हं.
मग ठीक आहे, आपण पण हे छोटी बेसिक कामं स्टार्ट करून आज आपण स्वतःच्या इच्छेने आपण हे इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केलं आहे.
हं. म्हणजे कुठेतरी तुमचा एक मानस आहे की अ, लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या तरी त्यांना पुरवल्या पाहिजेत.
हो, पुरवलं पाहिजेत ना. आपण टॅक्स कटी कशासाठी देतो, त्यासाठी पुरवलं पाहिजे ना.
बरोबर. हं.
पण हे म्हणजे फक्त येऊन येऊन पाच वर्षानंतर परत तोंड दाखवणार, अजून काही करणार नाही आहेत.
हं. एकंदरीत माझा पुढचा असा प्रश्न असेल की अ, सध्या आपण बघतोय ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत बऱ्याच अपक्ष उमेदवार पण उभे आहेत, बरेच छोटे पक्ष पण उभे आहेत. जसं तुमचं आम आदमी पार्टी एक ह्या इकडे आपला एक लोकल पक्ष असल्यासारखा, पण विरोधकांचा अ, विरोधकांचा म्हणण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांचा जो दबाव आहे तो बऱ्याच बऱ्या बऱ्याच प्रमाणात अ, इथे जाणवतो आहे आणि बऱ्याच जणांना असे कॉल वगैरे येत आहेत.
ओके.
तर तसं तुमच्या बाबत काय असं घडलं का?
माझ्याबरोबर घडलं होतं.
हं.
माझ्याकडे माझ्याकडे म्हणजे मी तीस तारखेला फॉर्म भरला आणि एकतीस तारखेला काय आपले एक छाटणी असते की म्हणजे फॉर्म करेक्शन वगैरे काय असेल.
हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर मला दोन तारखेला कमीत कमी मला अननोन नंबर पन्नासपेक्षा जास्ती कॉल आले, तुम्ही फॉर्म माघारी घ्या.
हं. हं.
माझ्याकडे त्यांची रेकॉर्डिंग पण आहे.
अच्छा.
पण मला काही त्रास झाला नाही म्हणून मी जास्ती म्हणजे कुठे काही स्प्रेड नाही केलं आहे.
हं.
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची. नाही उभा राहायचा, हे तुमची कामं नाही, हे आमची कामं आहेत, तुम्ही काय खर्च करणार आहेत, तुम्ही पन्नास हजार घ्या, पाटी घ्या, हे अशी अशी ऑफर देतात.
हं. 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 अच्छा.
यांना फक्त युवा नेताना फक्त पोस्टरमध्ये चांगला वाटतो.
हं.
तो इलेक्शनला उभा राहिला ना, अरे ये तेरे बस का नहीं है,
हं. हं.
ये सब तेरे से नहीं हो पाएगा, हे नका, ह्याच्यात पडू नको तू.
अच्छा. हं.
किंवा घरच्यांना कॉल जाणार, प्रायव्हेट नंबर प्रायव्हेट नंबरचा कॉल माझ्या पप्पांना आला होता, हे इलेक्शन तुमच्यासाठी नाही आहे.
हं. अच्छा. हं. म्हणजे वडिलांपर्यंत, घरच्यांपर्यंत पण कॉल गेला होता.
घरच्यांपर्यंत कॉल जातो.
बरोबर. अच्छा.
त्रास कसा असतो ना, हे खरं सांगलं सांगायला गेला तर जे अपक्ष उमेदवार पण आजपर्यंत उभा आहे ना, त्याला सल्यूट आहे मला, त्याला मी सल्यूट करतो, त्याने हिंमत दाखवली.
हं. हं. हं.
हे आपण इलेक्शनमध्ये पार्टिसिपेट केला, नॉमिनेशन फाईल केली, तर असं कन्फर्म नाही का आपण जिंकून येऊ, पण लढणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
बरेच लोकांनी दोन तारखेला म्हणजे फॉर्म पाठी घेतली, ते पैसे घेऊन घेतली की ते घाबरून घेतला ते त्यांनाच माहीत.
हं. हं. बरोबर.
पण हे कुठे ना कुठेतरी पूर्णपणे चुकीचं आहे, कारण की आपला देश हा लोकशाही देश आहे.
हं.
बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सर्वांना अधिकार दिलाय, राईट, सर्वांना राईट्स दिलाय की तुम्ही काय करू शकता ते तुमच्या मर्जीने तुम्ही करू शकता.
हं. बरोबर. हं. हं.
पण ॲक्च्युअलमध्ये ना हे पूर्णपणे म्हणजे जे पैसेवाली लोकं असतात किंवा पॉवरमध्ये जे लोकं असतात ते पूर्णपणे मिसयूज करतात.
तर संविधानाचंच तुम्ही बोलला म्हणून मी विचारतो, संविधानाचा गैरवापर होतोय म्हणून तुम्हाला असं वाटतं का?
आपला देश हा पूर्ण एक सेक्युलर देश आहे.
हं.
कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडियाच्या याच्या अनुसार आपला पूर्ण देश चालतो.
हं.
आणि बघायला गेलं तर कॉन्स्टिट्यूशनच्या हिशोबाने आपला देश नाही चालत.
हं.
म्हणजे ज्याची जशी पॉवर आहे तो त्याच्या स्वार्थाच्या अनुसार उपयोग करतो.
हं. हं.
म्हणजे त्याला जर ॲक्सेप्टेबल नसेल
हं.
तर तुम्हाला नाही करायचं आहे, तो अनएक्सेप्टेबल आहे मग, आणि त्याच्या हिशोबाने होतोय तर ॲक्सेप्टेबल आहे, असा प्रॉब्लेम आहे.
हं. पनवेल महानगरपालिकेत आता अठ्ठ्याहत्तर जागा लढतात आणि भाजप कुठेतरी सांगते की आमच्या पासष्ट सत्तरपेक्षा जास्त जागा येतील. काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
नाही, यंदा त्यांचा जो ओव्हर कॉन्फिडन्स आहे तो फायदा नाही त्यांचा काही ओव्हर कॉन्फिडन्सचा.
हं.
हे ते ओव्हर कॉन्फिडन्स झालेत आता.
हं.
लोकांना जाऊन खरं म्हणजे त्यांनी म्हणजे जर काही कामं केले असती तर त्यांना एवढं ॲडमिट ॲडव्हर्टाइजमेंट करायची गरज नसती लागली.
हं. हं.
तुम्ही बघितलं असत बघितलं असेल रस्त्यावरती व्हॅन्स फिरतात, रॅली फिरतात.
बरोबर.
ते एक परेश रावलचा डायलॉग येतो की हे पैसा देके बुलाया हुआ भीड नाही आहे, पण हे खरं सांगतो, ही पैसे देऊन आणलेलीच भीड आहे.
हं. हं. अच्छा.
तीनशे तीनशे पाचशे रुपये दोन टाईमाच्या जेवणाचं काम आहे.
हं.
आमच्यासारखे लोकां म्हणजे हे पॉसिबल नाही आहे तीनशे रुपये देऊन, म्हणून आम्ही आमचा छोटा प्रचार करतो डोर टू.
हं. हं. कशा प्रकारे प्रचार करता तुम्ही? तुमचं काय?
माझा म्हणजे माझे मी माझा मित्र असं आम्ही दोन तीन जणं आपले पूर्णपणे रेफरन्स काढून जे आपल्या वॉर्डमध्ये आहेत त्यांना जाऊन आपण घरी वन टू वन भेटतो, त्यांना एक्सप्लेन करतो की आपण काय चांगलं करू शकतो, स्वतःला मी इंट्रोड्यूस करतो.
हं. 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 हं.
आणि जर माझ्या हात हातात ही महानगरपालिकाची वॉर्ड जर भेटली तर मी काय त्यांच्यासाठी चांगलं करू शकतो हे मी त्या माझ्यामार्फत मी एक्सप्लेन करतो त्यांना.
हं. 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 हं.
आणि एक्सप्लेन करताना त्यांना पण त्यांच्याकडून पण मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतो, कारण की त्यांचं म्हणणं आहे की जे रस्त्यावरतून जात आहेत ते तुमच्या घरी येत नाही, ते आमच्या दारी येत पण नाही, ते फक्तून खालून हात दाखवणार हात दाखवणार, मला वोट द्या मला वोट द्या हेच करतात.
हं. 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 हं.
पण तुम्ही आले हे आम्हाला चांगलं वाटलं की आम्हाला कोणतरी येऊन विचारतोय.
हं. हं.
लोकांना माझ्या माझ्या ह्याच्यातला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे त्यांच्याकडून.
हं. बरोबर. हं.
मी या इलेक्शनमध्ये जिंकणार नाही जिंकणार ते मी लोकांवरती सोडतो, ते आमच्या मतदार मतदारावरती सोडतो मी, पण मी ही लढाई कंटिन्यू करणार.
हं. हं. हं.
मी म्हणजे बॅकफूट घे बॅकफूट घेणारच नाही आहे मी पूर्णपणे.
माघार घेणार घेणार नाही. आता पनवेल महानगरपालिकेत एकंदरीत असा एक पाच सहा वर्षापूर्वी आपण एक स्लोगन काढला होता स्मार्ट पनवेल म्हणून. तर स्मार्ट पनवेलच्या धर्तीवरती असं कुठे काही डेव्हलप झालेलं तुम्हाला दिसलं का?
फक्त I love Kalamboli झालं आहे, I love Panvel झालं आहे, I love Khanda colony झालं आहे, हे एवढं स्मार्ट झालं आहे.
हं. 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 अच्छा.
स्मार्ट सिटी कोणाला बोलतात मला वाटतं यांनी एखादा यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला पाहिजे, स्मार्ट सिटी कोणाला बोलतात.
हं. हं.
स्मार्ट सिटीच्या नावाने ह्यांनी फक्त स्वतःला स्मार्ट दाखवलं आहे आणि स्मार्ट नाही ओव्हर स्मार्ट दाखवलं आहे.
हं. आता पनवेल महानगरपालिकेत नवी मुंबई महानगरपालिकेच्या एक वाहतूक व्यवस्था आहेत आणि बेस्टच्या गाड्या आहेत, बेस्ट मुंबई महानगरपालिकेच्या. परंतु गेल्या काही दोन तीन वर्षापूर्वी ज्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या गाड्या होत्या त्यांनी जे ज्येष्ठ नागरिक आहेत आपल्या महा पनवेल महानगरपालिकेतली, त्यांची जी सवलतचं तिकीट असतं ते बंद केलं होतं कुठेतरी. तर आपल्याला असं वाटतं का की आपली एक परिवहन व्यवस्था पनवेल महानगरपालिकेची असावी आणि कुठेतरी जे सत्ताधारी होते त्यात अपयशी पडले?
शंभर टक्के केली पाहिजे, कारण की आज लोकांना म्हणजे त्रास आहे त्याचा, लोकांनी तशा लोकांना तसा इन्कम नाही आहे ज्या हिशोबाने महागाई आहे.
हं. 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 हं.
म्हणजे आज मला वाटतं आहे की एक दोन हजार सतराचे पहिले म्हणजे हे किंवा नोटबंदी बोला तुम्ही, जी एस टी बोला, हे नव्हता, तर लोकांकडे खरंच पैसा होता.
हं. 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 हं.
एक मिडल क्लास माणूस स्वतःसाठी सेविंग करत होता त्या टायमाला, पण आजच्या डेटला त्याची ती सेविंग नाही होते.
हं. हं. हं.
कारण की महागाई एवढी वाढली आहे तर ते बसचा खर्च बोला किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट बोला, हे मला वाटते ट्रान्सपोर्ट दिला पाहिजे, हे सुविधा दिली पाहिजे पनवेल महानगरपालिकांनी.
हं. हं.
आजच्या डेटला तुम्हाला एक एक्झाम्पल देतोय, इथून मानसरोवरची बस चालते कळंबोलीतून,
हं. हं. पालिकेची, नवी मुंबई पालिकेची.
नवी मुंबई पालिकेची चालते, पण पनवेलची नाही चालत.
हं.
त्याची कंडिशन अशी आहे, ते पण टायमावरती नाही आहे.
हं.
फक्त लोक इथे एक एक तास वाट बघत बसतात.
हं.
फॅसिलिटी झिरो आहे, फॅसिलिटी पूर्णपणे झिरो आहे.
हं.
फक्त ह्यांनी टॅक्स चांगल्यापणे वसूल करून घेतला आहे.
हं.
ते त्यांनी काहीतरी ऑफर दिली असेल की एवढी एवढ्या टायमात भरला तर आपण एवढा कर माफ करू, हे करू, तेवढा पर्सेंटेज माफ, ते पर्सेंटेज विर्सेंटेज काही माफ नाही केलं त्यांनी, फक्त इंटरेस्ट माफ केलं आहे.
हं.
टॅक्स आज पण तुम्ही बघून घ्या जास्तीच आहे, ते कुठल्याही पनवेलकरांना ॲक्सेप्टेबल नाही आहे.
हं. हं.
पण त्यांच्याकडे काय म्हणजे कोण बोलणारा माणूसच नाही आहे की म्हणजे त्यांच्यासाठी कोण जर असं बोलू शकतो, कोण आहेच नाही त्यांच्यासाठी.
हं.
आणि ज्यांना त्यांनी प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आहे
हं.
त्याला माहीत आहे पब्लिक आज मला वोट जाऊन मागायचं आहे, पाच वर्षानंतर परत जाऊन मागू, पब्लिक विसरणार, हे परत येणार, मग हे चालत राहणार. मग हे कुठेतरी याच्यात चेंजेस आला पाहिजे, कारण की हे चेंजेस होणं गरजेचं आहे.
पाण्याचा एक सं गंभीर प्रश्न आहे. पूर्ण कळंबोलीतच नाही तर पूर्ण जो पनवेल महानगर क्षेत्र आहे तिकडे पण पा पाली पाण्याचा हा गंभीर प्रश्न आहे. तर त्यासाठी काय उपाययोजना असेल आपली जर आपण निवडून आला तर?
खरं सांगायला गेलो तर यात पाणीचा जो प्रश्न आहे ते आपल्या सिडकोचे वसाहतामध्ये बघायला गेलं तर सकाळी दोन तास आणि रात्री दोन तास हे पाणी येतो आपल्याकडे.
हं.
पण त्यात पण दोन तास जर बोलायला गेलं तर दोन तास नावासाठी असतो, फक्त एक तास पाणी असतो.
हं.
त्याच ॲक्च्युअल जे गरजेप्रमाणे जे पाणी भेटलं पाहिजे लोकांना ते भेटत नाही.
हं.
आणि जर आपण सत्यात आलो तर याच्यासाठी आपण ॲक्च्युअलमध्ये जसं मुंबई महानगरपालिकाचा, नवी मुंबई महानगरपालिका सॉरी, त्यांचा एक डॅम आहे, ते म्हणजे त्यांच्या हिशोबाने काम करतात आणि त्यांना कुठेही पाणी घ्यायची गरज नाही.
हं. हं. हं.
मग आपण पण असा प्रस्ताव पनवेल महानगरपालिकात आपण टाकू शकतो की हे ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
हं.
आपण प्रस्ताव मांडू शकतो पूर्णपणे की आपल्या इथे ग खरंच पाण्याची कमतरता आहे, ह्याला सॉल्व्ह केला पाहिजे.
बरोबर. माझा अजून एक पुढचा प्रश्न असा असेल की इथे जे पश्चिम महाराष्ट्रातली जी लोकं आहेत कळंबोली, ती बऱ्याच प्रमाणात इथे वास्तव्य करतात. तर आणि आपला एक पक्ष आपण आम आदमी पार्टीकडून लढत आहात, त्याचा कुठेतरी मतदारांवरती तुमचा आम आदमी पार्टीचा फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, मी ज्यांच्याकडे पण मी गेलो आहे हे आणि हे आम आदमी पार्टीचं लोगो ते बघतात ना, त्यांना म्हणजे एक ऑटोमॅटिकली त्यांच्या आतमधला एक स्वाभिमान स्वाभिमान जाग जागून येतो जागून येतो त्यांच्याकडून की आम आदमी पार्टी एक अशी पार्टी आहे ज्यांनी खरंच बोलून नाही तर करून दाखवलं आहे.
हं. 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 हं.
गव्हर्मेंट स्कूल शाळा असेल, काही पाण्याची फॅसिलिटी असेल, इलेक्ट्रिसिटीची फॅसिलिटी असेल, त्यांनी त्यांच्या हिशोबाने पूर्णपणे ते गव्हर्मेंट स्थापित झाल्यानंतर ते पूर्णपणे सूट करून दिली आहे.
हं. हं.
गव्हर्मेंट शाळा जर दिल्लीमध्ये बघायला गेलं तर तुम्ही प्रायव्हेट स्कूलचा काही त्यांच्यामध्ये कम्पॅरिझन नाही, काही कम्पॅरिझन नाही.
हं. हं.
एवढी चांगली फॅसिलिटी दिली आम आदमी पार्टीने.
आता तुम्ही शाळेचंच बोलला म्हणून, पण नऊ वर्ष झाले महानगरपालिकेची सत्ता आहे, पण शाळांसाठी एकंदरीत काही केलेलं दिसत नाही आहे. तर त्यासाठी आपण आपल्यातर्फे काय प्रयत्न राहतील इथे?
झिरो.
कारण मुंबई महानगरपालिकेत जसं I C S C, C B S E शाळा मुंबई पालिकेच्या चालू झालेल्या आहेत, तसं काही नियोजन असणार आहे का?
हे बघा, आपण शाळेचा काय म्हणजे असं कमिटमेंट नाही देऊ शकत, पण आपण ते प्रस्ताव मांडू शकतो की आपल्या इथे पण गरज आहे शाळांची.
हं.
आणि जे ऑलरेडी जे प्रायव्हेट स्कूल शाळा आहेत, जे म्हणजे पूर्णपणे लुटत आहेत आजच्या डेटला, त्यांना आपण कुठेतरी दाबू शकतो.
हं. हं.
हे कुठे ना कुठेतरी म्हणजे हे कमी केलं पाहिजे, हे आपण त्यांच्यासाठी प्रोटेस्ट करू शकतो आणि ते करून पण दाखवू शकतो.
कमी केलं पाहिजे.
पण त्याच्यासाठी पॉवर लागते, मग ती पॉवर लोकांनी दिली पाहिजे.
हं.
आणि आजच्या डेटला पनवेलमध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर गव्हर्मेंट शाळा हे फक्त ते पॅम्पलेटमध्ये दिसते, पॅम्पलेटमध्ये, पण आहे ना फॅसिलिटी, काय काहीच फॅसिलिटी नाही.
हं. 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 अच्छा.
आणि मला वाटते की गव्हर्मेंट शाळा जर आपल्या इथे खरंच पूर्णपणे चेंज करायचे असेल तर मला वाटते की गव्हर्मेंटनी पण ना जे त्यांचे अधिकारी आहेत ना त्यांना कंपल्सरी केले पाहिजे की तुमचे पण पोरं गव्हर्मेंट शाळेमध्ये शिकली पाहिजे.
हं. हं. हं.
मग हा तवा कु कुठेही तरी चेंज होऊ शकतो.
पुढचा प्रश्न माझा असा असेल, फक्त कळंबोली पुरताच नाही, कारण पूर्ण पनवेलचा जो परिसर आहे तर गावाकडे जाणाऱ्या किंवा पुण्याकडे जाणाऱ्या, कोकणात जाणाऱ्या बऱ्याच बसेस आपल्या कळंबोलीच्या स्टॉपवरती थांबतात मॅकडॉनल्डच्या समोर, आणि त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी होते संध्याकाळच्या वेळेत. तर त्यासाठी काय उपाययोजना करता येतील?
यासाठी जर आपण बोलायला गेलो तर की उपयोजना काय करू शकतो, मग त्यांना आपण फक्त एवढंच करू शकतो की एक प्रॉपरली एक स्टॉप असेल इथे गावाला जाणारी जे बस असतात, गावी जाणारी जी लोकं असतात, ते आपण थोडा चेंजेस करून देऊ शकतो.
हं. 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 हं.
आम्हाला जर संधी भेटली तर चांगलेपणे आपण जे जे बोलू ते शंभर टक्के करून दाखवू, पण संधी भेटली पाहिजे.
हं. हं. जाता जाता जनतेला तुम्ही काय आवाहन करणार की कशा प्रकारे माझं काम म्हणजे तुमचं काम राहणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही जनतेला साथ घालणार आहे, की मला जर निवडून द्यायचं झालं तर तुम्हाला, तर काय साथ घालणार जनतेला?
जनतेला मी पूर्णपणे एवढं सांगू इच्छितो आहे की येणारा पनवेल महानगरपालिका पंधरा तारखेला तुम्ही मला तुमच्याकडून रिक्वेस्ट राहणार, तुम्ही हंड्रेड पर्सेंट मतदान करा, पर्सेंटेज वाढवा.
हं.
कोण जिंकणार नाही जिंकणार ते तुम्ही पण बघणार, तुम्ही मला वोट देणार हे तुमचा प्रश्न आहे. मी उमेदवार आहे म्हणून मी तुमच्याशी मत मागतो, पण मी तुमच्यासाठी जे काम आजपर्यंत नाही झाले मी तुमच्यासाठी ते करून दाखवणार. आणि जर नाही करून दाखवला मी तुमच्या दारात परत येणार पण नाही.
तुम्ही मी तुमच्यामधला सर्वसामान्य कुटुंबाचा एक पोरगा आहे. तुमची आणि आमची ऑलमोस्ट सेम पूर्णपणे वाईब मॅच होते. काही डिफरन्स नाही आहेत तुमच्या आणि माझ्यामध्ये. जसं तुम्ही संघर्ष करता तसं मी पण संघर्ष करतो. आपण काय ऑडी फॉर्च्युनरमध्ये फिरणारी माणूस नाही आहेत. आपण तुमच्यासारखाच पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि लोकांमध्ये येणारा जाणारा माणूस आहे मी. तुम्ही मला संधी देणार तर मी शंभर टक्के तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करून दाखवणार आणि मी बोलण्यात नाही, तुम्हाला करून दाखवणार म्हणजे करून दाखवणार, हे माझा शब्द आहे.
नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून अ, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी.
धन्यवाद.
आज आपल्यासोबत होते शिवकुमार यादव, अ, आम आदमी पार्टीचे प्रभाग क्रमांक आठ कळंबोलीचे उमेदवार. येणाऱ्या महानगरपालिकेत ते निवडणूक लढवत आहेत आणि त्यांनी त्यांचा अजेंडा आपल्यासमोर मांडला आहे, त्याबद्दल त्यांचे अ, मनपूर्वक आभार.
नमस्कार, मी शिवकुमार यादव आम आदमी पार्टीमधून या पनवेल महानगरपालिकाच्या इलेक्शनमध्ये निवडणूक लढत आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की मी माझ्या आपल्या प्रभाग आठमधून, प्रभाग आठ डमधून मी उभा आहे. मला तुम्ही मशीन नंबर दोन, बटन नंबर तीन या निशाणीपुढे तुम्ही झाडूच्या निशाणी निशाणीपुढे तुम्ही बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. कारण की समस्या अनेक आणि समाधान फक्त एक, झाडू. तुम्ही मला विजयी करा. मी तुमच्यामधला जे काही प्रॉब्लेम असेल या प्रभागाला पुन्हा पनवेलमध्ये मी नंबर वन बनवून दाखवणार, ही माझी नम्राची विनंती आहे. तुम्ही मला प्लीज प्रतिसाद द्या. मैं सबसे पहले thanks बोलना चाहता हूँ पॉट होल्स ऑफ पनवेल्स को कि उन्होंने आज मुझे अपना टाइम दिया. और ये एक ऐसा पेज है जो आज के डेट में लोकल समस्या को पूरी तरह से कवर कर रहा है. मैं पूरी तरह से अप्रिशिएट करता हूँ और भविष्य में आपके फॉलोअर और आपका पेज पूरी तरह से पूरे पनवेल नहीं, पूरे मुंबई में पूरी तरह से प्रमोट हो और और तरक्की करे. मैं आप लोग को पूरी ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ.